जिल्ह्यामध्ये ब्लॅक स्पॉटवर कारवाई आम्ही RTO collector साहेब यांच्या समिती आहे. 5 दिवसाच्या विशेष मोहिमेअंतर्गत 521 कारवाई करण्यात आलेल्या आहे. यापुढे पण ह्या कारवाई निरंतर चालू राहील. माझे आणि आमचे प्रभारी अधीक्षक साहेबांचे जनतेस हेच आवाहन राहील की अल्पवयीन मुलाला तुम्ही गाड्या देऊ नये. त्यांना जर तुम्ही गाड्या देत असाल तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल. त्यामुळे पालकांनी थोडं सतर्क राहावं, अल्पवयीन मुलांना गाड्या देऊ नये, आपले पाल्य व कुठे जातात यावर लक्ष ठेवावं. तसेच इतर सुद्धा कारवाया आमच्या सुरूच राहणार आहेत.
कार अपघात प्रकरणी पोलीस विभागाने दखल घेतली असून बुलढाणा जिल्ह्यात पोलीस विभागाच्या वतीने विशेष मोहीम राबवण्यात आली. या विशेष मोहिमेमध्ये किती वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आणि कुठल्या पद्धतीने ही कारवाई करण्यात आली?
माननीय प्रभारी पोलीस अधीक्षक श्री महामुनी साहेब यांच्या मार्गदर्शनात व आदेशान्वये बुलढाणा जिल्ह्यामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्यामध्ये अल्पवयीन मुलं जे गाड्या चालवतात त्यांच्याविरुद्ध एकूण 13 कारवाई करण्यात आलेल्या आहेत. दारू पिऊन जे गाड्या चालवतात त्यांच्याविरुद्ध एकूण 23 कारवाई करण्यात आलेल्या आहेत. विना हेल्मेट मोबाईलवर बोलणे अशा व इतर कारवाईसुद्धा आम्ही करत आहोत. अवैध प्रवासी वाहतूक जास्त प्रमाणात त्यामध्ये प्रवासी वाहून घेऊन जाणे यावरसुद्धा आम्ही कारवाई करत आहोत. रेतीचे टिप्पर झालेत त्यांच्यावरही कारवाई सुरू आहेत.